मानवी जन्माच्या दृष्टिकोनातून कीर्ती कर्तृत्व फार महत्वाचं आहे. आमचे गुरुजी नेहमी तीन वाक्य सांगतात, एकदम सोपे वाक्य सांगतात. ते म्हणतात जन्मणं, ऐका बरं, जगणं आणि मरणं. मानवी जीवन खरं या तीनच शब्दातून नटलेलं आहे असं म्हटलं तरी चालेल. तीन शब्द, जन्मणं, जगणं आणि मरणं. पण थोडस पुढे बोलतो, जन्मणं आणि मरणं ही क्रिया सातत्याने चालूच आहे. जन्माला आला म्हणजे तो जाणारच आहे, आपला इतक्या विषय तोच चालू आहे. पण या जन्माच्या मध्ये आणि मरणाच्या मध्ये, जन्म आणि मरणाच्या मध्ये जे जीवन आहे ज्याला आपण जगणं म्हणतो, जगणं किती सरळ शब्द आहे. हे जगणं ज्याला जमलं त्याचं जीवन सार्थकी झालं. तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थक, विठ्ठलाची एक देखलिया. किंवा तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे एका मरणेची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. तुमची कीर्ती, तुमचं कर्तृत्व कायमस्वरूपाने मागं राहावं, असं जीवन जगावं माणसानं, असं जीवन जगावं. म्हणून मी नेहमी सांगतो, माणूस जन्माला आल्यानंतर किती दिवस जगला याला मूल्य नाही, तो कसा जगला याला मूल्य आहे.
मूल्य.
बरोबर ना चंद्रकांत? तो जन्माला आल्यावर किती दिवस जगला याला मूल्य नाही, तो कसा जगला याला महत्व आहे. नाहीतर आपल्या नाशिक जिल्ह्याची म्हण आहे, जन्माला आला, हे मी पुढे नाही बोलत, तुम्ही ते जीवन नकोय, कसं तरी पशुतुल्य जीवन नकोय. आहार निद्रा भयमैथुनांचे सामान्य एतत् पशुभिः नराणाम ज्ञानो हि एको अधिको विशेषो ज्ञानम न हीन पशुभिः समाः. भर्तृहरी भागवतामध्ये बोलतात, अरे जेवण करणं, झोप येणं, विषयांचा उपभोग घेणं आणि जीवन जगताना कोणाची तरी भीती वाटणं हे माणसांच्या आणि पशूंच्या बाबतीत सारखंच आहे. काय फरक आहे मला सांगा ना, काही फरक वाटतो का तुम्हाला? आपल्याला भूक आहे, कुत्र्याला भूक लागते. आपल्याला झोप आहे, कुत्र्याला झोप आहे. आपण सुद्धा विषयांचा उपभोग घेतो ना, चांगले कपडे घालतो, चांगलं खातो, चांगलं राहतो, चांगल्या ठिकाणी फिरायला जातो. आणि जीवन जगताना कोणाची तरी भीती आपल्यालाही वाटते, तशी पशूंनाही भीती. काय फरक आहे? पण तरी पण आमचे गुरुजी थोडा फरक करायचे. काय फरक करायचे थोडं सोपं सांगतो, आपल्याला कळेल असं सांगतो. कुत्र्याला कांद्याच्या वाफ्यात लागलेली झोप आणि माणसाला बंगल्यामध्ये लागलेली झोप, काही फरक आहे का?
काहीच नाही.
पण थोडासा फरक करतो. काहीतरी वाजल्याबरोबर ज्याला अगोदर जाग येते त्याचं नाव कुत्रा. आणि दिवसा ढवळ्या चोर चोरी करून जातो तरी हा झोपलेलाच असतो, त्याचं नाव, हे तुम्ही कबूल केलं.
माणूस.
एवढाच फरक, याच्या व्यतिरिक्त काही फरक नाही, काहीच फरक नाही. तरी तुकोबाराय जरा रागावून बोलतात, अरे मनुष्य जन्माला आलेला आहात आणि जर तुम्ही तुमचं कर्तव्य साधत नसाल, मनुष्य जन्माची सिद्धता सार्थकता तुमच्या लक्षात येत नसेल तर तुमच्यामध्ये आणि पशुमध्ये काय फरक आहे? जरा रागवलेलं प्रमाण सांगतो, आपली क्षमा मागून बोलतो. पूस नाही पायचरी मनुष्य परी कुत्री ती.
शेपूट नाही चार पाय नाही म्हणून काय झालं? जर तुम्हाला मनुष्य जन्माची इति कर्तव्यता साधता येत नसेल, देवाने जन्म कशा करता दिला हे जर लक्षात येत नसेल तर पशुमध्ये आणि आपल्यामध्ये काय फरक आहे? मी पुढे बोलतो थोडं. माणसं सहज सहज बोलता बोलता एखाद्या मुलाला म्हणतात, अरे काय गाढवासारखा लोळतो, गाढवाचा अपमान आहे. काय कुत्र्यासारखा बोलतो, कुत्र्याचा अपमान आहे. जीवन जगताना अत्यंत विचारपूर्वक जीवन जगलं पाहिजे, विचार करून जीवन जगलं पाहिजे. महाराजांची भाषा आहे, सारासार विचार करा उठा नाम धरा कंठी विठोबाचे, बरोबर की नाही? क्षणोक्षणा हाची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. देवाने आपल्याला जन्म अत्यंत उत्तम पद्धतीने दिलाय, म्हणून कसं जीवन कसं जगलं याला महत्व आहे. किती आयुष्य मिळालेलं महत्व नाही. ज्ञानोबाराय 22च वर्ष राहिले, तुकोबाराय 42च वर्ष, स्वामी विवेकानंद अति अल्पायुष्य, आद्य श्रीमद जगद्गुरु शंकराचार्य 32च वर्ष राहिले, छत्रपती शिवराय 50च वर्ष, पण कायमस्वरूपाने कीर्ती करून गेले. आमचे गुरुजी नेहमी एक गंमत दृष्टांत सांगायचे, माणूस किती दिवस जगला याच्यापेक्षा कसा जगला फार गोड सांगायचे. ते म्हणायचे, गावात एक साधू महाराज आला, सुंदर असं साधू महाराजांनी प्रवचन केलं, प्रवचन सगळ्यांना आवडलं. मग आता प्रवचन आवडल्यानंतर आपल्याकडे सगळे भाविक लोक असतात, माता माऊली असतात, पुरुष बांधव असतात, प्रवचन आवडलं, कीर्तन आवडलं की मग म्हणतात, महाराज चला आमच्या घरी चहाला चला, दूध घ्यायला चला. आम्हालाही म्हणतात असं, रोजच म्हणतात. तसं त्या साधूला म्हणाले, साधू होते ते, साधू म्हणाले माझा एक नियम आहे. काय नियम आहे? मी जिथेही प्रवचन करतो, प्रवचन केल्यानंतर माझ्या प्रश्नांची जो उत्तरे देतो त्याच्याच घरी मी येतो. प्रश्न काही लय विचारत नाही, पण तीनच प्रश्न विचारतो. आता ते जे तीन प्रश्न आहे ना, ते आपल्या जीवनाशी अत्यंत निगडीत प्रश्न आहे, अत्यंत जवळचे प्रश्न आहे, महत्वाचे प्रश्न आहे. असं म्हटल्यानंतर सगळं गाव माघारी सरकलं. काय साधू विचारतील? गाव माघारी सरकलं. साधू काय प्रश्न विचारतील सांगता येईल का? आता जर मी तुम्हाला ज्ञानेश्वरीतली ओवी विचारली, येईल का सांगता? नाही येत सांगता. एखादं प्रमाण विचारलं, नाही येत सांगता. काय विचारेल सांगता येत नाही. गीतेतलं विचारतील, ज्ञानेश्वरीतलं विचारतील, गाथ्यातलं विचारतील, पंचदशीतलं विचारतील, कशातलं विचारतील सांगता येत नाही. बिचारे सगळे मागं झाले. पण त्या गावात एक श्रीमंत माणूस राहत होता, तो मात्र पुढे आला. साधू महाराज, तुमच्या प्रश्नाची उत्तर मी देणार, माझ्या घरी यावं लागेल. साधू म्हणाले, काही हरकत नाही, माझ्याकडे अपपर असा भाव नाही. साधू तोच असतो कसा, तैसा काया वाचा मने प्राणी, साधू वाडाला उपकारा कारणे. साधू फक्त उपकार करण्याकरता येतो. उपकार करताना हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे, हा लहान आहे, हा मोठा आहे, स्त्री आहे, पुरुष आहे, असा भेदभाव साधू करत तो खरा साधू आहे. मी तुझ्या घरी यायला तयार आहे, माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. पहिला प्रश्न फार महत्वाचा आहे, तुला मुलं किती आहे? त्याला पटकन सांगितलं, माझा एक मुलगा आहे. तुमच्यासारखे ऐकणारे होते ना, साधूशी खोटं बोलू नको, साधूशी खोटं बोललं की नरकाला जावं लागेल, पाप घडतं, साधूशी खोटं बोलू नको. तो म्हणाला, साधू महाराज गाव म्हणतं तेही बरोबर आहे, मला 3 मुलं आहे.
मला 3 मुलं आहेत, पण 2 मुलं माझ्या मनासारखी वागत. साधूने विचारलं कशी वागतात? मग त्याने सांगितलं, साधू महाराज 2 मुलं माझ्या आज्ञेच्या बाहेर वागतात, माझं ऐकत नाही, अत्यंत चुकीच्या पद्धतीने जीवन जगतात, अधर्माने वागतात, अनितीने वागतात, चुकीच्या संगतीत जीवन जगतात, व्यभिचार करतात, हिंसाचार करतात, भ्रष्टाचार करतात, नको ते खातात, नको ते पितात, नको तसं जीवन जगतात, गावातल्या लोकांना, समाजाला, परिवाराला त्रास होईल असं जीवन जगतात. त्यामुळे त्या 2 मुलांना मी माझी मुलं मानत नाही. माझा एकच मुलगा आहे, माझ्या मनासारखा वागतो, सकाळी लवकर उठतो, देवपूजा करतो, त्याचं नित्य कर्म सगळं करतो, गावात कुठलंही चांगलं सत्कार्य असलं की त्याच्यामध्ये सहभागी होतो, दानधर्म करतो, वारी करतो, भजन करतो, कीर्तन करतो, सगळ्यांशी प्रेमाने वागतो, असा एकच मुलगा आहे. मुलगा मग एकच असावा की जास्त असावे? तुमचं काय मत? एकच असावा. तुकोबारायांची भाषा आहे, पुरे पुत्र एकची माय पोटी, हरिस्मरणे उद्धरे कुळे कोटी. मुलगा एकच असावा. त्या महाभारतामध्ये विदुर काकांनी धृतराष्ट्राला सांगितलं, दादा ऐक, तुझ्या एका मुलाला जर तू वेळीच आवर घातला नाहीस, वेळीच त्याला समजवलं नाही, तर हा मुलगा संपूर्ण कुळाचा काय करेल? नाश करेल. पुत्र मोहामुळे धृतराष्ट्र एवढा काही मोहून गेला की त्यानं सांगितलं नाही. शेवटी तुकाराम महाराजांना म्हणावं लागलं, तुका म्हणे हरीशी विन्मुख, गांधारीची उदरी शतमूर्ख. 100 होते पण मूर्खच होते ना. पण तुकोबाराय म्हणतात, पुरे पुत्र एकची मायपोटी, एकच असावा पण चांगला असावा. याच्यापेक्षा कबीरदास महाराजांची भाषा सांगू, जननी जने दाता भक्त या शूर, नाही तो जननी वांज भले क्या खोवेगा नूर. कबीरदास महाराज जरा रागावून बोलतात, आईने मुलाला जन्म द्यावा, एकतर दातृत्व संपन्न मुलाला जन्म द्यावा, देशभक्त मुलाला जन्म द्यावा, किंवा हरिभक्त असणाऱ्या मुलाला जन्म द्यावा, नाहीतर ती आई तशी राहिली चांगली. आपल्याला माहिती आहे, शिवपुराणामध्ये आपण सर्वजण ऐकतो, श्रवण करतो, त्या गुणनिधीचं चरित्र तेच सांगितलेलं आहे. गुणनिधीला आई समजावते, तुझे ब्राह्मण, तुझे वडील अत्यंत कीर्तिवान आहेत, त्यांची कीर्ती खूप चांगली आहे, त्यांचं नाव खूप चांगलं आहे, पण तू मात्र ते नाव गमावू नको. राजाचा त्यांनी मात्र सगळा मर्जी सांभाळलेली आहे. राजाच्या नजरेमध्ये तुझे वडील फार हुशार विद्वान ब्राह्मण म्हणून राज्यामध्ये राहतात, तू तुझ्या वडिलांचं नाव काय करू नको, घालवू नको. पण गुणनिधी मात्र ऐकत नाही. अर्थात पुढे त्याला फार त्या गोष्टीचा त्रास होतो. वडील त्याग करतात, आईचाही त्याग करतात. वडील का त्याग करतात? यज्ञदत्त नावाचे वडील आहेत. वडील त्याग याच्या करता करतात का? कारण आईला दोष देतात, तू एवढ्या दिवस झाले मुलगा चोऱ्या करायला लागला, मुलगा जुगार खेळायला लागला, नको त्या गोष्टी मुलगा करायला लागला, तू हे सगळे त्याचे अपराध झाकून ठेवलेस ना, तू हे चांगलं केलं नाही, मग तुझाही त्याग आणि मुलाचाही त्याग. अशा पद्धतीने प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं की मुलगा एकच असावा, पण तो काय असावा? चांगला असावा. आणि म्हणून मला एकच मुलगा आहे, तो संस्कारी मुलगा आहे, चांगला मुलगा आहे. साधू महाराज म्हणाले हरकत नाही, मला पहिल्या प्रश्नाचं उत्तर पटलं. दुसरा प्रश्न विचारला, तोही महत्वाचा आहे, तुझ्याकडे पैसा किती?
काय प्रश्न विचारला? पैसा किती? त्यानं पटकन सांगितलं 1,51,151 रुपये एवढेच आहे, याच्यापेक्षा जास्त नाही. गाव मागून ओरडलं, साधूशी खोटं बोलू नको. सगळं गाव लुबाडत आणलं. याचं निघालं का घे, त्याचं निघालं का घे, याचा बंगला, त्याची गाडी, याचं द्राक्षीबाग, सगळं सगळं घेतलं. निफाडला वेगळी, नाशिकला वेगळी, सायखेड्याला वेगळी, हे सगळं तू घेत आणलंस, साधूशी खोटं बोलू नको. तो म्हणाला, साधू महाराज गाव म्हणतो तेही खरंय, माझ्याकडे जरी एवढी संपत्ती असली पण मी कीर्तन प्रवचनात ऐकलेली सगळी संपत्ती याच ठिकाणी.
राहणार राहणार
खरं का खोटं? त्यानं साधू महाराजांना सांगितलं, साधू महाराज मी प्रवचनात ऐकलंय भगवान शंकराचा सर्वात श्रीमंत शिष्य म्हणजे रावण आहे. रावणाची लंका सोन्याची आहे, त्याला सुद्धा ती नेता आली नाही, मला सुद्धा नेता येणार नाही.
नाही.
हे धन याच ठिकाणी राहणार आहे. पण 1,51,151 रुपये का सांगितले? त्याचं कारण आहे, गावातल्या आमच्या मारुतीच्या मंदिराचं काम चालू आहे आणि मारुतीच्या मंदिराच्या कामाकरता, मंदिराच्या कळसाच्या कामाकरता मी ती देणगी स्वरूपात दिली आणि तेवढीच संपत्ती पुण्य रूपाने माझ्या बरोबर येणार आहे, तेवढी संपत्ती शिदोरीच्या रूपाने बरोबर येणार आहे. याच्या व्यतिरिक्त सगळी संपत्ती इथेच राहणार आहे. धन मिळविता कोटी सवेनय रे लंगोटी, काही सोबत येणार नाही. उघडच यावं लागतं, उघडच जावं लागतं. जन्माला आल्याबरोबर कपडा गुंडाळतात, त्यालाही खिसा नसतो. जाताना सफेद कपडा टाकतात, त्यालाही खिसा नसतो. म्हणून त्यांना सांगितलं हे जीवनाचं वास्तव आहे. साधू महाराज एवढीच संपत्ती आहे. साधू म्हणाले हरकत नाही. दुसरा प्रश्न, त्याचं उत्तर आलं. आता तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. तुमच्या घरी लगेच यायला तयार आहे. आता जो प्रश्न विचारला तो फार महत्वाचा आहे. त्या साधू महाराजांनी प्रश्न विचारला, तुझं वय किती? मी काय सांगत होतो, किती दिवस जगला याच्यापेक्षा कसा जगला याला मूल्य आहे. तुझं वय किती म्हटल्यानंतर त्यांना साधू महाराजांनी सांगितलं माझं वय 20 वर्ष. किती सांगितलं? 20 वर्षाचं आहे. गाव म्हणाल, दोनही प्रश्नामध्ये साधूशी खोटं बोलला, साधूला वेड्यात काढलं, साधूला फसवल्यासारखे उत्तर दिले. पण आता मात्र तिसरा प्रश्न जो विचारलास त्याचं उत्तर बरोबर दे. दिसताना 70 वर्षाचा म्हातारा दिसतो आणि सांगताना किती सांगतो? किती सांगतो? 20च सांगतो. असं का? त्यावेळेस त्यानं दिलेलं उत्तर गोड आहे. तो म्हणाला, साधू महाराज माझं आयुष्य जरी 70 वर्षाचं असलं पण मी माझं खरं वय 20 वर्ष का सांगितले सांगू? 50 वर्ष माझे नको ते काम करण्यात गेले, नको ते खाण्यात गेले, लोकांना त्रास देण्यामध्ये गेले, जीवन पशुतुल्य जगण्यामध्ये गेले. पण 20 वर्षापूर्वी मी एक चांगले गुरु केले, त्यांच्याकडून पवित्र माळ घातली, चांगलं जीवन जगायला लागलो, वारी करायला लागलो, दानधर्म करायला लागलो, नामस्मरण करायला लागलो, सत्संग करायला लागलो, माणसाशी प्रेमाने वागायला लागलो, व्यसन जीवनातली सगळी सोडून दिलं. चांगलं जीवन जगायला लागल्यापासून माझ्या आयुष्यामध्ये एवढा बदल 20 वर्षापासून झाला. त्यामुळे माझं आयुष्य किती? 20 वर्ष.